मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरजमुळे टीम बी मध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळणार आहे. काय नेमकं प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिवस आहे. प्रथमतः तर या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक आणि खूप खूप शुभेच्छा. तर बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क चालू आहे. या कॅप्टन्सी टास्कसाठी बिग बॉसने पुन्हा एकदा दोन टीम पाडलेल्या आहेत सदस्यांच्या. एका टीममध्ये अरबाज आणि अख्खी गँग आहे. याच्यामध्ये सूरज आणि योगिताला ॲड केलं आहे टीम एसाठी. तर टीम बीमध्ये पॅडीदादा, डी पी दादा, त्यानंतर अभिजित या टीममध्ये वैभव आणि इरिनाला ॲड केलेला आहे. आता या दोघांमध्ये हा कॅप्टन्सी टास्क रंगलेला आहे. कालसुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात राडा झाला आणि आजसुद्धा राडा पाहायला मिळणार आहे. परंतु राड्याचं कारण असणार आहे तो म्हणजे सूरज दादा चव्हाण. तर मित्रांनो, नेमकं काय झालंय बघा. तर मित्रांनो, आजच्या कॅप्टन्सीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये वैभव आणि अरबाजमध्ये थोडीशी तुतुमयमय पाहायला मिळणार आहे. अरबाजकडे असलेले जे मोती आहेत ते मोती वैभव घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी वैभव आपल्या टीम मेंबरला म्हणजेच सूरजला आवाज देतो की लवकर ये आणि त्या वैभवकडनं मोती घे, तो माझ्याकडनं ते मोती घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळी सूरज एवढ्या फोर्सने धावत येतो की त्याचा जो धक्का आहे, एवढा फोर्स आहे ना, तो वैभव आणि अरबाजला मोठ्या प्रमाणात त्याचा धक्का बसतो. हे दोघेही खाली जमिनीवरती पडतात आणि इथे अरबाजसुद्धा सूरजला ओरडतो की बाबा, तुला मी फक्त त्याला त्याला पकडण्यासाठी बोलवलं, तू एवढा जोरात आला की मलाही लागलं, यानंतर वैभवलाही लागलं. त्यानंतर समोर असले डी पी दादाला सुद्धा त्याचा एवढा धक्का बसतो की डी पी दादा असेल, वैभव असेल आणि अरबाज हे तिघेही सूरजवरती तेव्हा चढतात. त्याला सूरजला खूप बोलतात, कारण धक्का त्याचा एवढा जबरदस्त होता आणि हा एकच वेळ झाला नाही तर अजून एक वेळासुद्धा सूरज या सगळ्यांना धक्का मारताना दिसणार आहे. हा टास्क संपल्यानंतर सगळे टीम बीचे सदस्य आहेत ना, ते सूरजला बोलवतात आणि सांगतात की बाबा रे, टास्कमध्ये खेळत असताना तू एवढ्या शक्तीचा वापर करू नको. तर इथे सूरज डी पी दादाची माफीसुद्धा मागतो. यावेळी टीम बीचे दुसरे जे सदस्य आहेत, मग त्यानंतर पॅडी दादा असेल किंवा मग तो अभिजित असेल किंवा मुलीसुद्धा सूरजला समजवताना दिसतात की बाबा, तुझ्याकडे शक्ती खूप आहे, पण त्या शक्तीचा योग्य वापर कर. तू आज त्या टीममध्ये खेळतोयस, त्या टीमच्या सदस्यांसाठी तू आमच्यावरती धावून आलास, ठीक आहे, आम्हाला काही फरक पडला नाही, पण आमच्याकडे तू जेव्हा खेळशील तेव्हा सुद्धा त्या अरबाजला आणि वैभवाला एवढ्या जोरात पकडू नकोस किंवा त्यांना धक्का लागेल किंवा त्यांना काही इजा होईल असं काही वागू नको. तुझ्या शक्तीवरती थोडासा कंट्रोल कर. तुझ्याकडे शक्ती आहे परंतु ती कुठे वापरायला पाहिजे याचं थोडंसं भान ठेव. अशा पद्धतीने वैभवला टीम बीचे सदस्य समजवताना दिसतात. आणि या टास्कमध्ये आहे ना तो अरबाजसुद्धा वैभवला खूप बोलणार आहे, कारण एवढ्या विचित्र पद्धतीने त्याच्या तो शक्तीचा वापर करत होता. बघा, सूरजकडे शक्ती भरपूर आहे परंतु ती कुठे कशी वापरायची हे त्याला कळत नाही. त्यामुळे टीम बीचे सदस्य त्याला समजवताना दिसत होते की बाबा तू असं करू नको. यानंतर डी पी दादा असतील किंवा बाकी सगळ्या सदस्यांची सूरज माफी मागताना दिसतो की दादा असं परत माझ्याकडून होणार नाही. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.